नमस्कार नमस्कार मित्रांनो. तर आली बघा अंधारची गारठ्यात चटणी करायला आली. काय करायचं, सकाळचं दिवसभर घेतलं नीटनेटकं कांदा पपई काय नीटनेटकं भाजून करून घेतलं. दिवस मावळा यायला आता आले होत. आता शेवट टाकले खोबरं, कांदा टाकला का झालं बारीक होतंय. कवची मिरच्या मसाला ते बारीक करत होत्या, ते मावशी देत होत्या करून बरं का. काय त्रास नाही इथं इतका, पण बसावं लागतंय. बसून बसून कटाळा येतोय बघा इथं.
अगं बसायला तर मजा आहे खरं.
कशाची मजा या, खाट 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 कानात वाजतं या.
तिथे जरी उभा राहिलं तरी ही आनंद पुन्हा भेटत नाही.
कशाचा होय, उभा राहण्याचा आनंद आहे.
असं उभा राहण्याचा.
गारठून गेली तर वार सुटले गार.
अगं गार हवामान पुन्हा भेटतंय का?
नाही हो पुन्हा भेटत, वर्षातनं नाही, दहा वर्षातनं एकदाच आहे हो गार.
अगं हाय गार, पर आपल्याला सगळं वातावरण मॅच झालं पाहिजे.
हम्म होतंय होतंय मॅच होतंय वातावरण सगळं आता त्याला.
गार
तर मी आ
गार लय लागते का? आता जाताना तर लय गार लागणार आहे.
गार लागणार आहे, काय करायचं मग आता?
कानाला बांधायला नाही काय?
काहीच आणलं नाही, पदर घ्यायचा आता कानावर.
बस चांगली गाराड आता.
आलो त्यावेळेस उजेड होता चांगला. काय करायचं बघ आता,
लय जांभळ्या लागली.
कटाळा आलाय दिवसभर काम करून करून,
फोन बघून बघून आलाय का काम करून करून?
काम करून करून आला.
आणि फोन कशा घेतलाय? हळूच दडवते कशी?
बघत होती वा.
काय बघतेय?
काय नाही, मालिका बिलिका काहीतरी करमणुकीला इथं हे बोर व्हायला लागले.
होय, कसं वाटतंय?
हम्म
खटा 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 खटा
होय होय, चांगलं वाटतंय.
जबरदस्तच आहे.
हम्म, होत आलंय बहुतेक आता, पळायला लागली चटणी खालनं.
हा. आता होत आलं या.
हम्म चांगलं करते त्या मावशी ती चटणी बारीक करून देते.
मला वाट मला वाटतं तुला झोप लागली या.
झोप पण लागली आणि कटाळा पण आलाय आणि डोकं पण दुखतंय आणि पित्त पण झालंय.
ह्या खटा खट्यानं, ह्या खट्या खट्यानं.
काय करू, दिवसभर सकाळपासून येतानाच झालं, पण काय करायचं, तेवढी वेळ हे करावं लागते. म्हणलं आता चटणी करून जाऊ तर काय दुकुरण करून चालत नाही,
होय,
म्हणून बसले येऊन आपले. तिथं बसली होती या दगडा उशीर.
बस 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 की मग निवांत दगडाव.
बसू काय ते भ्या वाटतंय मग इथं का कसं दगडात ना.
चाव बिवल काय तर, म्हणून म्हणते चाव बिवल काय तर.
मग नशिबात आहे ती काय कुठेही होत नाही.
सगळी दगडच पडली, दगडच पडली सगळी इकडं.
पडले ती का त्याने आणून टाकले असतील बांधका बिनकामाला फाउंडेशनला.
काय तर बांधकाम करायचं असेल त्यांना, मोठी मोठी टाकली ती.
हम्म ते नशिबात असलं म्हणजे काय टावतं बी, नसलं म्हणजे नाही बी, वेळ टाळत ते.
माझा आज गुडघाच दुखायला लागलाय.
होय, म्हातार झालं हो.
काय झालंय काय कळना. म्हाताऱ्याचा प्रश्न नाही, गुडघाच दुखायला लागलाय. गुडघा पण दुखतोय आणि कोपर पण दुखतोय. या जांभळ्या देऊ नको जोग तशी तुझ्यामुळे मला आळूस येतो या. काय हसती यायचं
सांधवात झाली असेल तुम्हाला.
सांग, तुझ्यामुळे मला आळूस यायला लागला इकडं.
मग येऊ द्या की, मी एकटीच झोपावं का तुम्हाला नाही का झोपावा?
येऊ द्या की करतीय. बघ जांभळ्या द्यायची नसते, आली जरी जांभळी घालवायची असते.
कशी घालवायची कानात ना?
कशी घालवायची माझी? उगाच हसायची <laughs> करायची.
हा हा हा, मला नाही घेत हसायला. हम्म
आईला लई निबार ठोकून टाका लागले आता.
आता होत आलंय, चटणी काढायला लागले त्या.
होय,
हम्म त्यामुळे ते ठोकं टाकतंय, दान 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 हाणतंय पारण.
मी तर जेवून आलोय, काय टेन्शन नाही.
काय जणांना वाटत होतं म्हणजे प्रत्येक जणांना तुमच्या घरचा डंग आहे, तर आमच्या घरचा डंग नाही बरं का. आम्हाला लांब यावं लागतं गावात तिकडे चटणी करायला.
गावात यायला लागतंय बघा,
आणि मग इथं आम्हाला ते करायचा पण वेगळं पैसे असतात. आणि काही जणांनी वाटतं की आमचा घरचाच आहे चटणीचा डंग, घरचा नाही, आम्ही दुसरीकडे येऊन करतोय.
घरचा नाही डंग.
आणि घरचं मला वाटतं आम्हाला होणार पण नाही ते कुठनं.
एवढं बाहेरनं करून सुद्धा बाहेरचं रेट ही तुम्हाला तर महाग आहे, माहीत आहे, महाग असतं या. एवढं करून सुद्धा आम्ही तुम्हाला स्वस्त देण्याचा प्रयत्न करतो या.
हम्म
साडेसहाशे रुपयेमध्ये कुरिअर ही सगळं टोटल ही साडेसहाशेत कुरिअर खर्च आहे, चटणीचा खर्च आहे, मसाला, मिरच्या, काय राहत नाही.
झाली बघा आता एकदाची चटणी करून झाली. मीठ,
किलो मग खचून एक पन्नास रुपये राहत असतील.
हम्म पॅकिंग पिशवी हे सगळं म्हणलं तर खर्च लय तसा जातोय.
मग काय
किती थोडंफार राहते पण आपलं आता असं ना का पहिला थोडं जास्तच पैसे घेत होतो, पण आता म्हणलं जाऊ द्या, आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी तेवढं आपल्याला झळ सुचली पाहिजे.
प मग काय, आणि पन्नास रुपये भेटतात त्यातच आनंद आहे आपला.
आनंद आहे. काय ती म्हणते ती का नाही लय नाही काय ते तळे तळे थेंबे साचे, असं थोडं थोडं करूनच आपल्याला बास झालं.
मग काय. हम्म
हा आणि ती वरचं आता माझं चटणीला लय कष्ट आहे, मला पैसे चटणीत आलं पाहिजे.
काय तुला कशाला तुला कशाला पाहिजे?
हा तुमच्या मोबाईलवर जातात ते पैसे, मला कशाला पाहिजे, कष्ट माझा इथं
हा तुझं कष्ट असलं तर मी काय इथं काय दारू पण नसतोय काय?
नसला नसला तर का करावा.
मग काय इथं काय स्टार गोवा खातोय काय?
स्टार गोवा नाका खायना, हाटीला जाऊन खाताय की
काय काय खातोय हॉटेलात?
काय पुरी भाजी काय बाय काय बाय खाताय ती कसली मटण हंडी बिंडी काय बाय खाताय की तसलं.
मग तु तुला तुला नेलं नाही का? मग तुला नेलं नाही का?
एकदा नेलं म्हणजे झालं काय तेवढ्यात, काय बाद झालं.
मग बाद झालं की तेवढं. आणि मी तर किती सतरा वेळा जातोय असं.
मस्त इकडं गेला तिकडं गेला खातावर सांगत नाही आम्हाला.
आयरा जरा खरं बोल, अगं खरं बोल.
होय होय मग घरी आल्यावर का बरं तेवढंच कोरभर मग खायची का जर म्हणलं नाही पाहिजे, नाही जेवत म्हणलं काय तर खाऊन आला खायचं, फक्त अर्धी नाही कोर चपाती भाकर खायची, आम्हाला तेवढं न समजतंय.
हे स हे सगळ्या बायकांचा गैरसमज आहे.
पण गैरसमज नाही, बायकांची ते टॅक्ट आहे ना, नवऱ्यानं बाहेर खाल्लंय का नाही ओळखायची पद्धत आहे ती.
हा बर बर, तुझा आवाज कशाने बसलाय?
माझा आवाज काय करायचं असं कशानं बसलाय मला सांगता येत नाही. मी काय जास्त खाल्लं नाही, पण असं काय समजू नका मी खाल्लंय तेलकट मलकट.
पुरी पुरी भाजीनंच तुझा आवाज बसलाय.
हम्म
मग ह्याच्यावर मित्रांनो विचार करा, जास्त पुरी भाजी कोण खात या?
हम्म जास्त पुरी भाजी नाही, जास्त असं बोलण्यात आलं ना मग मला आता दोन दिवस झालं सगळेजण होते समध्याच्या व्हिडिओमध्ये ब्लॉगिंग मध्ये असं बोलण्यात आलं, त्यामुळे माझा आवाज जास्त बसलाय.
नाही नाही, जास्त पुरी भाजी, जास्त तेलकट तू खातीये.
होय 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 जास्त तेलकट मी खात नाही.
माझ
नाही तर तेलाचा डबा पण घरातलं मीच उडवते. मला वाटतं रात्रीच तुम्ही झोपल्यावर प्याला एक ग्लास ग्लास तेल मीच पित असेल.
हा पितीच घेतो मग.
हा मग तेच म्हणते, तेल प्याल्याशिवाय माझं पोटच भरत नाही.
मग
हं म्हणून तर मी चिवट आहे तेलासारखी.
आणि रा जास्त जागरण करून मोबाईल बघणं हे
होय होय, जागरण करणं रात्रीचं आणि सकाळचं उठून पुन्हा मग झाड लोट, भांडी कुंडी, स्वयंपाक अजून करते, मग तेवढं मला बळ राहतं कुठनं एवढं?
तर तर ते पण ते पण आम्हीच करावं तुझं म्हणणं.
नाही नाही तुम्ही करत नाही, नाही तुम्हीच करताय, हा तुम्हीच करताय हो.
नाही तू तुझं नाही तुझं म्हण तुझं म्हणणं आम्हीच करावं ते पण.
नाही नाही तुम्हाला वाटतंय मीच करतोय आणि ही नुसती आराम करते.
म्हणजे म्हणजे तुला म्हणजे तुला आपलं निवांत झोपायला बरं.
होय निवांत झोपाय बरं, तुम्ही झोपू देताय मी.
आयला
अहो फक्त तुम्ही रोज आठ वाजेपर्यंत तर उठतच नाही.
कोण उठत नाही, जरा खरं बोल की.
तुम्ही तुम्ही कोण आलं गेलं तर उठता, पण ती मला उठवता, मला उठवता तीच म्हणते की मग.
पहाट पहाट पाचला तुला उठवतोय मग मी डेली पहाट पाचला तुला उठवतोय.
होय होय, ती मला उठवता आणि स्वतः आठ वाजता झोपता.
हे कधीच शक्य नाही.
होय शक्य नाही.
आठ वाजेपर्यंत कधीच झोपलं नाही, कळलं का?
तर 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 हा अहो ती तुम्हाला तुम्हाला असं सांगू नाही वाटलं तर ते देवाला माहिती आहे कधी उठता कधी नाही तुम्ही.
कधीच. हम्म.
हा स्वतःला जसं की मी लय काम करतो आणि दुसरी निवांत बसून खाते ते असं तुम्हाला वाटतं आहे का नाही?
तर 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 हाड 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 तो गाडी तो गाडी चालली आपली.
काय तर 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 तीच म्हणते हाड हाड कुत्रा ऐकत असेल पाच वाजता उठून काम करणार.
अ, आपली गाडी आहे, दहा लाखाची गाडी गेली बघ आपली पाठीमागणं
होय होय, आपल्या पप्पाची दहा लाखाची गाडी आहे.
गेली मागणं तो ते.
बुलेट घ्यायला पैसा नाही तर नुसतं मोकळी हवा घालून बसला की आता हवा सोडून.
ए आठ रोज थांब जरा, ग बसून दणका देणार आहे.
ए काय थांब काय भाऊजाईला खवळून खवळून नुसतं तुम्ही ते काय ते खाजवून अवदान आणलं, तुम्हाला पैसे नाही तर बुलेट घ्यायला आणि दहा लाखाची तुम्ही गाडी आणायचा.
अगं गप्प बस, बघ कसं दणका देतोय बाबा आम्ही.
हं होय होय, गप बसून कार्यक्रम करणार असं हवा घालवत नाही तोंडाची.
तु अगं तुला सांगायची काय गरज, अगं तुला सांगायची काय गरज.
अहो कधी घेतलेली माहित होऊ देत नाही. काय गरज आहे म्हणजे पैसाच नाही तर कशाला तुम्ही नुसतं मोकळं माणसाची मजा लावली या. काय काय करते ती बघायला, आम्हाला बी कळून चुकलंय तुमच्याकडे पैसाच नाही.
पैशात असे लोक लोक पोतं भरून प
नुसतं मोकळं कशाला माझ्याकडे एवढं हाय तर तेवढं हाय तर दोन लाख हाय तर चार लाख हाय तर कशाला म्हणता?
अगं
अहो चार लाख असतं म्हणजे कशाला काय ह्याच्या असल्या पडक्या घरात राहिला असता आता.
लोक पोतं भरून पैसे ठेवते, मी तुला पोत्यात घालीन वरण पैसे ठेवीन.
होय होय, मला पत्त्यात घालून पैसे ठेवून मग तुम्हाला मग हाय मग पुन्हा खायला.
<laughs> बर बर, तुला ह्या आठवड्यात आणल्यास काय चॅलेंज देणार सांग.
हम्म, काय चॅलेंज मी का बरं द्यायचं, तुम्हीच द्या मला चॅलेंज, तुम्ही नाही आणल्यावर.
होय बरं चल, झालंय का बघ ते, उगं उशीर करू नको.
झालं झालंय त्यांचं पैसे द्या तुमच्या फोन फीतनं. मला नुसता मोकळं मला फोन फी नाही बघायचं नुसतं आहे यात, युट्यूब हाय इंस्टा हाय यात मालिका हाय ते असल्या बघत असते मी.
हां दे दे की दे की तू. अ- अगं तुला चारशे रुपयाचं महिन्याला बॅलन्स पुरत नाही, तुला का तुला हजार रुपयाचं रोज ही लागतं या.
हम्म. हो चारशे रुपयाचा स्वतः तुम्ही हजार रुपयाचा महिन्याला टाकताना आम्हाला टाकता अं, किती पावणे दोनशे रुपयाचा बॅलन्स, त्यात जर एक जीबी बी येत नाही लगे उडतं या.
बरं बरं चल, झालंय का बघ ते. वाद झालं की तेवढंच.
हम्म, काय पास झालं लगे थोडं ढोकलून बघितलं का उडून जाते लगे.
मग काय चांगली झाली का बघ का,
आ?
भांडणं करते इथं हो.
ते केली का भांडणाची?
मग काय काळं झार झालं की राव, जबरदस्त काळा झार झालाय बघ.
बघा हे तिखट झालं बघा मऊ झालं आता. मीठ पण आपण यांच्यापासूनच घेतो, पैसे द्या यांचा आता.
होय होय दे की तुझ्या बसलं गल्ला तुझा कुठे ठेवलास?
मी नाही गला आणला, मला गलाच नाही मेन म्हणजे.
गल्ला कसं नाही एवढा मोठा मोबाईल आहे की.
तुम्ही बरं पैसे देता तुम्ही गल्यात टाकायला, ती गला घेऊ आता मी.
ए बरं चल डोकं नको.
चला मित्रांनो जाऊ द्या मला, ह्या माणसाने लय डोकं खाल्लंय माझं आता.
हो तर तर.
चांगला झालाय मस्त वादाय.